नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
देऊर बुद्रुक विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड, देऊर बुद्रुक, तालुका जिल्हा धुळेची निवडणूक मतदान दिनांक चोवीस चार बावीस रोजी आठ ते चार वाजेपर्यंत सुरू होते. एकूण नऊशे पन्नास सभासदांपैकी आठशे पन्नास सभासदांनी मतदानाचा हक्क बजाविला. या निवडणुकीत दोन पॅनलची लढत होती. जनजागृती पॅनल व विकास पॅनल यांची लढत असताना शेतकरी पॅनलचे सर्व उमेदवार निवडून आले. गटनेते रवींद्र नानासाहेब देवरे यांच्या पॅनलला तेरा ते तेरा उमेदवार निवडून आल्याने विजयी उमेदवार दिलीप गांगुडे, उत्तम चौधरी, किरण देवरे, किशोर देवरे, प्रशांत देवरे, मोतीराम देवरे, रवींद्र देवरे, रवींद्र श्रावण देवरे, नथू नेरकर, नामदेव माळी, आदेश कुमार मुथा, चंद्रकांत शिंदे, युवराज शिंदे, अर्जुन शिंदे हे सर्व उमेदवार निवडून आल्याने तसेच जनजागृती पॅनलचा एकही उमेदवार विजयी न झाल्याने असे गटनेते रवींद्र नानासाहेब देवरे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी सागर देवरे, भरत बागुल, ज्येष्ठ चिडवण पाटील, दीपक लोटन पाटील, सेव दीपक नेरकर, शेवाळे, सुभाष शिंदे, विजय शिंदे, भाईदास गोसावी, धन धनंजय देवरे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने निकालाच्या वेळी उपस्थित होते.
देऊर बुद्रुक विकास सहकारी सोसायटी ती निवडणूक आज पार पडली. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात निवडणूक पार पडलेली आहे. या निवडणुकीत आमचं शेतकरी विकास पॅनल हे पूर्ण बहुमताने तेरापैकी तेरा जागा निवडून बहुमताने आलेलं आहे. मतदारांनी आम्हाला जनतेने जो कौल दिलेला आहे त्याचा मी नम्रपणे स्वीकार करतो आणि त्या सगळ्यांचे मतदारांचे आभार मानतो.
शेतकऱ्यांसाठी काय करतो?
शेतकऱ्यांसाठी आता काय कर्ज आणि रेशन दुकान आहे आमचं आणि रेशन दुकानामार्फत चांगल्या प्रकारे सगळ्या लोकांना धान्य मिळेल अशी व्यवस्था आहे.
ही निवडणूक पाच वर्षासाठी झाली का?
हा, पाच वर्ष निवडणूक पाच वर्षासाठी होती. यांना शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कर्ज मिळावं, पीक कर्ज मिळावं. पीक कर्ज देणं हे सोसायटीचा मुख्य उद्देश आहे. त्याप्रमाणे कमी व्याजाचं व्याजाचा दर असतो आणि त्याचं कमी दरात चांगलं कर्ज मिळावं आणि लोक जे खाजगी बँकांकडे किंवा शासनाकडे जात आहेत, शासकीय बँकांकडे जातात, सावकाराकडे जातात, त्याऐवजी आपल्या बँकांकडे आपल्याच सोसायटीमार्फत घ्यावं कर्ज. अशा मागच्या वेळेस सुद्धा आमचे तेराचे तेरा तेराचे तेरा निवडून आलेले आहे. मागच्याही लोकांनी आम्हाला मागच्या वेळा निवडून दिलं होतं आणि ह्या वेळा निवडून दिलं आणि अवर्गात आमची सोसायटी आमच्याचकडे कारभार असल्यामुळे आहे.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.